तर आपला जो काही पार्ट आहे तो आज आपण सुरू करणार आहे. ठीक आहे, तर आजचा जो काही पार्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपली जी काही एक्झामिनेशन आहे अगदी एक दिवसांनी आपली एक्झामिनेशन आहे, म्हणजे अठरा मेला आपली एक्झामिनेशन आहे. आणि आजचा जे काही लेक्चरचा उद्देश आहे तो उद्देशच आपला असा असणार आहे की एक्झामसाठी कोणत्या गोष्टी आता ह्या दोन दिवसामध्ये करू नयेत आणि कोणत्या गोष्टी कराव्यात, ह्या एक जनरल व्ह्यूने आपण हे आजचं लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा नेहमीप्रमाणे सुरुवातीला जो काही माझा पार्ट असणार आहे तो मी क्लिअर करेल आणि नंतर जे काही जनरल तुमचे क्वेश्चन वगैरे असतील तर ते आपण घेऊया. बघा, माग फॉरेस्टचा ज्यावेळेस पेपर झाला तर बऱ्यापैकी आन्सर रायटिंग विषयी मी लेक्चरमध्ये पण ऑलरेडी तुम्हाला इथून माग आपण सांगतच होतो, घेतच होतो तो रेग्युलर पार्ट. फॉरेस्टचा ज्यावेळेस पेपर झाला त्यावेळेस पण मी तुम्हाला आन्सर रायटिंग संदर्भात बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या सांगितल्या होत्या. आणि मॉर्निंगला काल इव्हिनिंगला आपलं एक लेक्चर झालं, तुषार देवरे सरांनी ते लेक्चर घेतलं. एफ एस ला त्यांची आपली बॅचचे स्टुडंट येते आणि एट रँक आहे त्यांची, तर चांगल्या पद्धतीचे पेपर पण ते लिहायचे आणि जसं अपेक्षित होतं तशा पद्धतीची रँक सुद्धा त्यांची आलेली आहे. तर ते एक तुम्हाला सकाळी लेक्चर वगैरे तुम्ही बघितलं असेल तर त्या गोष्टी त्यांनी ज्या सरांनी सांगितल्या त्या सगळ्याच फॉलो करा. त्याच्या व्यतिरिक्त ज्या काही गोष्टी असतील त्या आज आपण या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जो काय आपण गेल्या पाच महिन्यापासून स्टडी करत होतो तो आता आपल्याला डिक्लेअर करायचा आहे. तर आज आपण स्टडी डिक्लेअर करायला पाहिजे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. डिक्लेअर करायचं म्हणजे काय करायचं, नवीन कोणतीही गोष्ट तुम्ही घ्यायची नाही. ठीक आहे, रिडिंगला आता बघा मॅक्झिमम मुलं मेसेज वगैरे करतात की सर माझा हा पार्ट राहिलाय, तो पार्ट राहिलाय, ठीक आहे, हा सेक्शन मी ऑप्शनला ठेवलाय, तो सेक्शन मी ऑप्शनला ठेवलाय. कोणी म्हणतं की मी सर प्रॉब्लेम नाही केले, कोणी म्हणतं की मी प्रॉब्लेम केले. ठीक आहे, तर बघा आता सगळ्या ज्या गोष्टी ज्यापर्यंत आतापर्यंत जेवढ्या तुम्ही गोष्टी केल्यात, ठीक आहे, तेवढ्याच इथून पुढे आपल्याला एक दोन दिवसामध्ये करायच्यात. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त कोणत्याही नवीन गोष्टी करायच्या नाहीत. म्हणजे जसं की एखादा स्टुडंट असेल ज्यांनी की प्रॉब्लेम केले नसेल तर तो म्हणत असेल की बाकी लोकांनी केले मी केले नाहीत. ठीक आहे, तर असे भरपूर विद्यार्थी की ज्यांनी प्रॉब्लेमला हात पण नाही लावला. ठीक आहे, असे भरपूर काही पेपरमध्ये सेक्शन आहे की ज्यांनी विद्यार्थ्यांनी म्हणजे सुरुवातीपासून अभ्यास जे करत होते विद्यार्थी, ठीक आहे, त्यांनी सुद्धा भरपूर गोष्टी ऑप्शनला ठेवलेल्या आहेत पेपरमध्ये. ठीक आहे, त्याचप्रमाणे म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की असा एकही विद्यार्थी नाही त्याच्याचा हंड्रेड पर्सेंट सिलेबस कंप्लीट झालाय. ठीक आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत जो आपण अभ्यास केलाय त्याच पेपर तुम्हाला काही तुम्ही इंग्लिश वगैरे बनवले असेल, शॉर्ट नोट्स वगैरे बनवले असेल तर त्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला फक्त काय करायचंय, त्याला ओव्हरलुक करायचंय. ठीक आहे, कोणत्याही नवीन प्रॉब्लेम असेल, कन्सेप्ट असेल, एखादा सब्जेक्ट असेल, त्याला एक रिडिंग मारून वगैरे घेतो, असे कोणत्याही नवीन गोष्टी तुम्ही करू नका. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा जे पेपर वगैरे चेक झाले आपले त्याच्यामध्ये जर एक जनरल जे एक व्ह्यू आहे, एक जनरल जो गोष्ट मला एक जाणवली ते म्हणजे खूप टॉप क्वालिटीचा असा एक पेपर नाही. ठीक आहे, टॉप क्वालिटी म्हणजे का की बाबा एखादा विद्यार्थी असेल, जसं की आपल्याला नोट्समध्ये बघायला भेटतं किंवा जे नोट्समध्ये कंटेंट असतं त्याने अभ्यास करून ऍज it is तशा पद्धतीचं लिहिलंय आणि ज्याला की आउट ऑफ मार्क पडल असे म्हणजे फारच कमी विद्यार्थी, कमी म्हणजे नसल्यात जमा आहे असे विद्यार्थी की बोटावर मोजण्याइतके काही विद्यार्थी असतील का त्यांनी म्हणजे खरंच त्यांना छान पेपर लिहिला असं म्हणता येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे एक सगळे एका लेवलला आहे. मला याच्यातून सांगण्याचा उद्देश म्हणजे सगळे एका लेवलला आहे. बघा जे की आता रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा काही अभ्यास सुरू केला असेल असे पण विद्यार्थी आणि सुरुवातीचे जे पण विद्यार्थी आहेत, ठीक आहे, असे सगळे विद्यार्थी एकाच लेवल आहे. त्याच्यामुळे लोड घेऊ नका की पहिल्या विद्यार्थ्यांचा खूप अभ्यास झाला असेल. ठीक आहे, त्याचबरोबर अं, आता माझा अभ्यास वगैरे किती झालाय नाही झालाय ह्या गोष्टीचा बिलकुल लोड घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा टेस्टच्या बाबतीत भरपूर विद्यार्थी असे आहेत बॅचचे वगैरे असतील त्या टेस्ट वगैरे जे आहे ती टेस्ट वगैरे फॉलो केलेले नाही. ठीक आहे, किंवा काही विद्यार्थी आहेत त्यांनी टेस्ट वगैरे फॉलो केलेले आहे. आता बघा विद्यार्थी जे टेस्ट फॉलो करणारे असे जे काही विद्यार्थी होते की बऱ्यापैकी त्यांचा सिलेबस वगैरे कव्हर होत आला होता एक रिडिंग आणि नंतर त्यांनी टेस्ट वगैरे द्यायला सुरुवात केली. आणि असे भरपूर विद्यार्थी आहेत की अभ्यास कंप्लीट नाही झाला म्हणून टेस्ट वगैरे दिल्या नाही. आता बघा ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट पण नाही दिल्या अशा लोकांनी सुद्धा लोड घेऊ नका, कारण की आता एफ एस ओ बॅच आपली लास्ट टाइम होती त्याच्यामध्ये एक आपले विद्यार्थी होते, ठीक आहे, ललित गायकवाड ललित गायकवाड नावाचे विद्यार्थी होते आपले, त्यांनी एकही टेस्ट दिली नव्हती तरी त्यांचं क्लास वन म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, एकही टेस्ट न देता बॅचचे विद्यार्थी होते, एकही टेस्ट न देता त्यांचं म्हणजे क्लास वन पोस्ट त्यांनी मिळवलेली आहे आणि त्यांची ओव्हरऑल रँक वगैरे जी होती ती सुद्धा चांगली होती. त्याच्यामुळे टेस्ट दिली नाही म्हणजे मला रायटिंग करता येणार नाही असं पण तुम्ही आता हे डोक्यातून काढून टाका. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट टेस्ट वगैरे आपण सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. टेस्ट सिरीज वगैरे असेल, ऑफलाईन टेस्टला वगैरे मी वारंवार तुम्हाला ह्या गोष्टी सांगत होतो. त्याचबरोबर मॉर्निंगला सकाळी पण सरांनी सांगितलंय, फॉरेस्टचा पेपर किंवा इतर लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला रेग्युलर सांगायचो. एक बऱ्यापैकी आता तुम्हाला सगळ्यांना आयडिया आली आहे की कुठं क्वेश्चन वगैरे मेन्शन करायचं आहे, कोणत्या बेसिक बेसिक चुका वगैरे असतील त्या टाळायच्या वगैरे, सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की नवीन कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत. आता बघा तुम्हाला उद्या म्हणजे उद्या सतरा तारीख, सतरा तारखेला तुम्हाला बऱ्यापैकी विद्यार्थी जे काही लांबचे वगैरे असतील ते आजच निघले असतील. आता उद्या मॅक्झिमम विद्यार्थी आपले जातील, तर उद्या बघा तुम्ही गेल्यानंतर बरेचसे विद्यार्थी असतात की सेंटरच्या आसपास कुठेतरी मित्र वगैरे असतात किंवा नातेवाईक वगैरे असतात. तर आपल्याला सवय असते की नातेवाईकांकडे वगैरे जाऊन राहायची, तर शक्यतो नातेवाईकडे नातेवाईक जे असतील आपलं त्यांच्याकडे जाऊन राहण्याचं टाळा. ठीक आहे, त्यांना जर भेटायचं असेल तुम्हाला तर एक्झाम झाल्यानंतर भेटा. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही एखादी सेपरेट रूम वगैरे करा, हजार दीड हजार रुपये रूमला जाऊ द्या. ठीक आहे, कारण की तुम्हाला जी शांतता पाहिजे ती तुम्हाला त्या गोष्टी अवेलेबल झाल्या पाहिजे. बघा काही विद्यार्थ्यांना सवय असते की अभ्यास वगैरे केल्याशिवाय किंवा नोट्स वाचल्याशिवाय, ओव्हरलुक केल्याशिवाय झोप वगैरे येणार नाही. असे जे विद्यार्थी किंवा आपलं एक टार्गेट असतं, ठीक आहे, की एक्झामला गेलोय की मी आज दुपारी निघल, रात्री आठ नऊ वाजेपर्यंत सेंटरच्या ठिकाणी जिथे काही रूम वगैरे असेल तिथं जाईल आणि एक दोन तीन तास बारा एक वाजेपर्यंत मी माझे जे काही पॉईंट वगैरे आहे, शॉर्ट नोट्स वगैरे आहे त्या रिडिंग करेन. ठीक आहे, त्यासाठी ते एक माइंडसेट आपल्याला बनलेला असतो आणि तो जर फॉलो करायचा असेल तर तुम्ही तुमची सेपरेट रूम वगैरे घेऊन राहा. दुसरी गोष्ट बघा, ह्या सगळ्या बेसिक बेसिक गोष्टी पण तितक्याच इम्पॉर्टंट आहे. आता एक्झामला गेलाय म्हणून हलका अन्न वगैरे खा, पचल असं. त्याच्यानंतर मॉर्निंगला आता बघा तुम्हाला जे काय आयोगाने इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ठीक आहे, ते इन्स्ट्रक्शन तुम्ही बघितले असेल, वाचले असेल. ठीक आहे, हे जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत ते परत एकदा वाचायचे तुम्ही, कोणत्या कोणत्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, तुमचं जे काही आयडी प्रूफ वगैरे असेल, ठीक आहे, आधार वगैरे असेल, पॅन वगैरे असेल, ड्रायव्हिंग लायसन वगैरे असेल, याच्यातले एक दोन ऑप्शन म्हणून तुम्ही काय करायचे, आयडी वगैरे सोबत ठेवा, चार चार त्याच्या झेरॉक्स वगैरे जे आहेत चार चार झेरॉक्स वगैरे तुम्ही सोबत ठेवा. ठीक आहे, जरी एखादी खराब झाली, पावसाचे याचे त्याचे दिवस आहे, ठीक आहे, एक सोबत ठेवा, बॅगमध्ये एक दोन ठेवा. कुठं मिस वगैरे झाली, एखादी हरवली वगैरे तर कुठं परत झेरॉक्स वगैरे बघायला तुम्हाला टाइम नाही त्यावेळेस, त्यामुळे आपल्या बॅगमध्ये ठेवा. आणि खूपच क्लोज वगैरे फ्रेंड असेल तर त्याच्याकडे सुद्धा एखादी आपली जे काही आयडी प्रूफ वगैरे असेल, त्याचबरोबर हॉल तिकीट वगैरे असेल, याच्या मल्टिपल कॉपी काढून एक आपले जे क्लोज फ्रेंड वगैरे असतील त्यांच्याकडे पण ठेवा, तुमच्या बॅगमध्ये पण ठेवा. ठीक आहे, ह्या गोष्टी बेसिक आहेत पण तितक्याच इम्पॉर्टंट वगैरे आहेत. असे भरपूर केसेस आहेत की हॉल तिकीट वगैरे ऐनवेळेस हरवतं, कुठेतरी पडतं किंवा लक्षात नाही राहत, त्याच्यामुळे ह्या हे झेरॉक्सचे वगैरे कामं तुम्ही आज उद्या हे करून घ्यायचे, तुम्हाला इथून जायच्या आधी. परत आपण म्हणतो की तिथे गेल्यानंतर आपण बघू, उद्या तुम्ही एक्झामला गेलात आणि नऊ दहा वाजले जर तुम्हाला सेंटरवर जायला तर काय होणार आहे, रात्रीचे सगळे झेरॉक्सचे दुकान वगैरे बंद होतील, मग तुम्हाला उद्या मॉर्निंगला टाइम नसणार आहे परत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला उद्याच फॉलो करायच्यात आणि काही विद्यार्थ्यांनी केल्या पण असतील, आज उद्या तुम्हाला ह्या गोष्टी फॉलो करायच्यात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता एक्झामला वगैरे जाताना बाकीच्या ज्या काही गोष्टी गोष्टी त्याच्यासोबत तुमचे पेन वगैरे असतील, पेन सुद्धा तुम्ही चार चार पाच पाच पेन जे तुम्हाला रेग्युलर वापरायचा आहे तो पेन तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. त्याचबरोबर ब्लॅक पेन, ब्लॅक पेनने जी काही तुम्हाला सुरुवातीची इन्फॉर्मेशन आहे, एक्झामिनेशनचा कोड असेल, नाव वगैरे असेल, त्याचबरोबर तुमचा रोल नंबर वगैरे असेल, ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला ब्लॅक पेनने भरायच्या आहेत. त्याच्यामुळे त्या ब्लॅक पेन तुम्ही सोबत ठेवा आणि जो ज्या पेनने तुम्ही रायटिंग वगैरे करणार आहे तो पण पेन तुम्हाला एक तीन चार पेन, मल्टिपल पेन तुमच्या जवळ तुम्ही ठेवायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर स्केल वगैरे असेल, सगळ्यात महत्वाचं कॅल्क्युलेटर वगैरे असेल. आता बघा बरेचसे विद्यार्थी आहेत की प्रॉब्लेम येतील नाही येतील या याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी काय प्रॉब्लेम केलेत त्यांनी आणि काही विद्यार्थ्यांनी प्रॉब्लेम केले नाही, तर मग सायंटिफिक कॅल्क्युलेटर आपल्याला आलो आहे तर त्या पद्धतीनं सायंटिफिक कॅल्क्युलेटर तुम्ही घेऊन जायचं, नाही तर एवढे प्रॉब्लेम केले तुम्ही सगळे आणि बाय चान्स प्रॉब्लेम आलाच तर तुम्हाला कॅल्सी राहून जायचे तुम्ही आणि त्याचा काही उपयोग व्हायचा नाही. परत स्केल वगैरे असेल, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बेसिक काय करायच्यात, फॉलो करायच्यात. ओके, पाणी बॉटल वगैरे असेल, ह्या बेसिक बेसिक गोष्टी ह्या सगळ्या तुम्ही घेऊन जायच्यात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा एक्झामला आता तुम्हाला मॉर्निंगला जायचंय तर सकाळचा नाश्ता वगैरे असेल तो रेग्युलर पद्धतीनं पोहे वगैरे नॉर्मल पद्धतीनं करा. आणि एक्झामच्या आधी तुम्हाला म्हणजे दीड तास सेंटरवर आधी पोहोचायचंय, तर तो दीड तास तुम्ही हे सगळे इन्स्ट्रक्शन वाचा, तर दीड तास तुम्हाला आधी जायचंय त्या ठिकाणी. आणि एक्झामला वगैरे गेल्यानंतर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कोणताही नवीन फ्रेंड वगैरे असेल तर त्याच्याशी जास्त कनेक्ट होऊ नका. ठीक आहे, मग गप्पा गोष्टी निघतात इकडच्या तिकडच्या आणि थोडंसं आपण त्या फ्लोच्या बाहेर जाऊन असं काही करू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर पेपर फर्स्टचा जो काही व्यवस्थित टायमिंग आहे, ठीक आहे, तो व्यवस्थित बघून घ्या. त्या टायमिंगमध्ये तुम्हाला जे काही तीन तास वगैरे आहे ते व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला पेपरचे अटेंड करायचे. त्याच्यामध्ये पेपर फर्स्टचा सुरुवातीला पार्ट असणार आहे. पेपर फर्स्ट मध्ये मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितलंय की जे काही मॅक्झिमम मार्क देणारे क्वेश्चन वगैरे असतील ते तुम्हाला आधी सॉल्व्ह करायला घ्यायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे काही बेस्ट क्वेश्चन असतील ते तुम्ही आधी सॉल्व्ह करायला घ्यायचे. अशा पद्धतीने पेपर सेकंड झाल्यानंतर पेपर फर्स्ट झाल्यानंतर सेकंडच्या वेळेस जो काही ब्रेक असणार आहे, ठीक आहे, त्या ब्रेकमध्ये एक दोन ऑप्शन तुमच्याकडे असू शकतात. एक तर तुम्ही अभ्यास न करता चुप बसू शकता, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एक मॅक्झिमम जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी असणार आहेत असे की त्यांना वाचायची वगैरे सवय आहे. ठीक आहे, त्या मग पेपर सेकंड मध्ये तुम्हाला जे काही दोन तास भेटणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडाफार आराम वगैरे करून तुमचं जे काही शेड्यूल प्रमाणे एक शॉर्ट नोट्स वगैरे असेल, इंग्लिश वगैरे तुम्हाला बघायचे असेल तर ते बघू शकता तुम्ही. ठीक आहे, कारण की ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी करतो म्हणजे आपल्याला एक सवय लागलेली असते, ती सवय आता एक त्या दिवसापुरती चेंज करायचं बघू नका. ठीक आहे, जी तुम्ही सवय फॉलो केलेली आहे टेस्टला वगैरे तुम्ही फॉलो करायचे. बघा ज्यावेळेस आपण टेस्ट वगैरे कंडक्ट केली त्यावेळेस बरेचसे विद्यार्थी होते की दुपारी नोट्स वगैरे चाळत बसायचे, त्या पद्धतीनं सेम पॅटर्न फॉलो करा. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आता खूप बल्की मटेरियल पण घेऊन जाऊ नका, इथून वज होईल असं. ज्या शॉर्ट नोट्स असेल, बुलेट पॉईंट वगैरे असेल ते फक्त ओव्हरलुक करायचं तुम्हाला, या पद्धतीने मटेरियल घेऊन जा. त्याच्यानंतर बघा पेपर सेकंड वगैरे जो आहे, आहे सगळ्यात महत्वाचं मेन टार्गेट दोन्ही पेपर असेल तर आपल्याला वेळेत पेपर कंप्लीट करायचा आहे. मग आपला अभ्यास एक महिन्याचा असो किंवा पाच महिन्याचा असो, सगळ्यांचं अल्टिमेट टार्गेट काय असणार आहे तुमचं, तुमचा पेपर तुम्हाला अटेंड करायचा. आता तुम्ही म्हणताल सर की आम्ही एक महिन्यापासून स्टडी केलाय, पेपर फर्स्टचा पार पूर्ण झाला नाही, सेकंडचा पण पूर्ण झाला नाही, मग बाकीचे क्वेश्चन करता काय? तर बघा ऑब्जेक्टिव्ह सारखे ही एक्झामिनेशन नाही, म्हणजे तुम्हाला राईट हे असेल तरच मार्क भेटेल असं नाही. ऑब्जेक्टिव्ह सारखं तर म्हणजे असं अपेक्षित नाही की तुम्हाला बाबा जे तुम्ही कंटेंटमध्ये वाचता म्हणजे ॲक्युरेटच कीवर्ड आले पाहिजे, ॲक्युरेटच तुम्हाला जे काही बुकची लँग्वेज असते, रेफरन्स बुकची लँग्वेज असते त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला लिहायचं असं नाही. एक तुम्हाला फक्त काय तर तुम्ही जो स्टडी केलाय किंवा जो तुम्ही स्टडी केलाय, जो कन्सेप्ट तुम्ही समजून घेतलाय, ठीक आहे, तो तुम्हाला काय समजलं ते आपल्याला आपल्या लँग्वेजमध्ये लिहायचं असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये काय करायचंय, तुमचा पेपर लिहायचा आहे. त्याच्यामुळे खूप सायंटिफिक मला लिहायचंय, ठीक आहे, किंवा खूप सेंटेन्स स्ट्रक्चरिंग वगैरे करायचंय, त्या गोष्टी सगळ्या सध्या बाजूला ठेवा. एक पेपर अटेम्प्ट करायचं, फक्त काय करायचं तुम्हाला टार्गेट ठेवायचंय. सगळ्यात महत्वाचं दुसरी गोष्ट, क्वेश्चन वगैरे जे असेल ते क्वेश्चन सिलेक्ट करायचे तुम्हाला. क्वेश्चन सिलेक्ट करताना जे बेस्ट आन्सर तुम्ही देऊ शकता, ठीक आहे, तेच क्वेश्चन तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर याच्यामध्ये क्वेश्चन मध्ये काही याच्यामध्ये टाइप्स असन, मेथड्स असन, क्लासिफिकेशन असन, ठीक आहे, कुठेतरी डेफिनेशन वगैरे विचारले असन, तुम्हाला एका क्वेश्चन मध्ये किती सब क्वेश्चन आहे किंवा काय काय पॉईंट लिहायचे तुम्हाला ते त्या ठिकाणी काय करायचंय तुम्ही हायलाइट करायचंय आणि क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत. एखादा क्वेश्चन असेल त्याला खूपच टाइम तुम्ही देऊ नका. जसं की एखादा अर्धा क्वेश्चन जमू शकतो, बट बाकीचे जे काही क्वेश्चन आहे ते पण तू आपल्या वेळेत कंप्लीट झाले पाहिजे. म्हणजे एखादा क्वेश्चन असेल तुम्हाला तो बेस्ट येतोय म्हणून त्याला खूप तुम्ही टाइम देताय, ठीक आहे, तर ते पण अपेक्षित नाही. त्याच्यामुळे प्रॉपर आपला पेपर योग्य टायमिंग मध्येच कव्हर झाला पाहिजे. खूपच पंधरा वीस मिनिटं अर्धा तास अर्धा तास आधी पण पेपर होऊ काही उपयोग होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे ते अर्धा तास पंधरा वीस दहा मिनिटं जे काही उरणार आहे ते सुद्धा तुमचे व्यवस्थित युटिलाइज झाले झाले पाहिजे. की तुम्ही टेस्टला वगैरे प्रॅक्टिस केलीच असेल, ठीक आहे, त्याप्रमाणे जो काही टायमिंग वगैरे आहे तो तुम्ही सगळा त्या पद्धतीने टायमिंग त्या क्वेश्चनला अलो करा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे पेपर कसा असू शकतो. आता पेपर आपला खूपच वेगळा येणार आहे का कोणालाच काही समजणार नाही असा पेपर येणार नाही बिलकुल. ठीक आहे, जसं की तुम्ही फॉरेस्टचा पेपर बघितला, ज्या विद्यार्थ्यांनी फॉरेस्टचा पेपर बघितलाय किंवा ज्यांनी बघितला नसेल त्यांनी पेपर तो बघून घ्या. ठीक आहे, बघून घ्या म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं कोणता क्वेश्चन येतोय ते नाही बघायचं. ठीक आहे, ते क्वेश्चन कशा पद्धतीने विचारलेले बघा, ते क्वेश्चन जर बघितले तर कुठंतरी एक्सप्लेन विचारले, एक्सप्लेन क्वेश्चनची सुरुवात झाली, कुठंतरी डिफाईन झाली, कुठंतरी what is झाली. ठीक आहे, हे जे काही क्वेश्चन आहेत ते साधे साधे सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहेत, याच पद्धतीने तुमचा पेपर येणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्या सुद्धा क्वेश्चनची याच कीवर्डने सुरुवात होईल क्वेश्चन पेपरची क्वेश्चनची, त्याच्यामुळे बाकी काही लोड घेऊ नका. जे तुम्ही स्टडी केलाय तेच एक्झामला येणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही येणार नाही. आणि जरी एखाद दोन क्वेश्चन आउट ऑफ बॉक्स वाटले तर ठीक आहे, तर ते क्वेश्चन सद्यस्थितीला क्वेश्चन चॉईस करताना तुमच्याकडे ऑप्शन आहेत, भरपूर ऑप्शन आहे. पेपर सेकंड मध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन आहे. त्याच्यामुळे एखादा असं पण होऊ शकतं की तुम्ही एखादा सेक्शन डायरेक्ट स्किप केलाय आणि त्याचा पण लोड घेऊ नका. एखादा विद्यार्थी असेल तुमच्या सोबत जाणारा येणारा, डिस्कशन वगैरे झालं तर त्यांनी तो म्हणून की याच्यावर खूप क्वेश्चन येणार आहेत असं तसं, त्या गोष्टीचा लोड घेऊ नका काही. ठीक आहे, कारण की भरपूर असे विद्यार्थी असतात, जनरली ह्या गोष्टी घडतात, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. जे आता जे काही होईल ते डायरेक्ट पेपर आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. त्याच्यामुळे दुसरं कोणी काही सांगत असेल तर त्याच्यावर विश्वास वगैरे ठेवू नका आणि ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या तुम्ही फॉलो करायच्यात. ओके, तर त्याच्यानंतर आता बघा ह्या ज्या काही बेसिक गोष्टी होत्या ह्या मी तुमच्या सोबत डिस्कस केल्या. ह्याच्या व्यतिरिक्त मला वाटतंय आता जे काही टेस्ट पेपर वगैरे जे बघितले आपण त्याच्यामध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की काही चांगल्या पद्धतीनं पण मुलं पेपर लिहिणारे आहेत, सगळेच बेकार पेपर लिहित आहेत असं नाही. ठीक आहे, बट एक खूप टॉप क्वालिटीचा कोणी पेपर लिहित नाही. ठीक आहे, हे तुम्हाला परत परत का सांगत आहे, कारण की त्याच्या मागे कंडिशन्स काय आहेत की एक कम्प्लीट रिव्हिजन किंवा एक कम्प्लीट रिडिंग पण कोणत्याही स्टुडंटची झालेली नाही आणि एक रिव्हिजन एक त्याच्यासोबत रिडिंग झाल्यानंतर एक रिव्हिजन पाहिजे असते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की असा कोणताही विद्यार्थी नाही का त्याचा तोंडपाठ सिलेबस झालाय. ठीक आहे, असा कोणता विद्यार्थी नाही, प्रत्येक विद्यार्थ्याचं काही ना काही ऑप्शनला आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोड घेऊ नका घेऊ नका की माझा अभ्यास झाला नाही. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं काय की जो काय आपण अभ्यास करतो अभ्यासासोबत परीक्षा म्हणजे फक्त अभ्यास केला आणि काय लिहून आलो त्याची त्याची परीक्षा नसते. टाइम मॅनेजमेंट त्याच्यासोबत आहे. त्याच्याबरोबर प्रेशर हँडलिंग वगैरे तुम्ही कसं करता त्या त्याच्यावर पण ह्या गोष्टी डिपेंड आहेत. सुरुवातीला जरी भीती वाटत असली तुम्हाला तर एकदा पेपर सुरू झाल्यानंतर आपण ऑटोमॅटिक त्या फ्लो मध्ये जातो. ठीक आहे, आणि जो काही आपल्याला टाइम असतो तो टाइम सुद्धा गेलेला कळत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला काही लोड वगैरे घेऊ नका आणि जो काही पेपर आहे तो बेस्ट पेपर आपल्याला द्यायचा आहे. असं एक समजायचं की माझा जो अभ्यास झालाय इतरांचा सुद्धा तेवढाच अभ्यास झालाय, माझ्या पुढे कोणी नाही, असं एक जनरल थिंकिंग करायची आणि आपलं बिनधास्त पेपरला जायचं. ठीक आहे, तर आता मला वाटतंय जो काही पार्ट मला बेसिक सांगायचा होता तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी परत एकदा सांगतो ही गोष्ट की विद्यार्थी भरपूर मेसेज करतात की सर मला हा सेक्शन लिहायचा राहिलाय, रीडिंग करायचा राहिलाय, तो रीडिंग करायचा राहिलाय. पेपर फर्स्ट मधले काही लोकांनी ऑप्शनला ठेवलेले आहेत, पेपर सेकंड मधले ऑप्शनला ठेवलेले आहेत. बेसिकली जे विद्यार्थी असतील की ज्यांनी लास्ट मंथला बॅच जॉईन केलेली आहे रिझल्ट लागल्यानंतर, असे सगळे जे विद्यार्थी असतील त्यांचा सिलेबस बऱ्यापैकी नाही कंप्लीट झालेला. ठीक आहे, त्याच्यामुळे जेवढा झालाय तेवढ्यावर एक्झामिनेशन द्या, फुल कॉन्फिडन्स मध्ये तुम्ही एक्झामिनेशनला जावा. ठीक आहे, एफएसओ चे पण असे काही एक्झाम्पल वगैरे आहेत, त्या सुरुवातीला मुलं राज्यसेवा वगैरे करत होते आणि राज्यसेवेचे दोन तीन महिने गेल्यानंतर त्यांनी प्रिपरेशन स्टार्ट केलं. ठीक आहे, म्हणजे राज्यसेवा झाल्यानंतर पण सुद्धा मुलांचे सिलेक्शन वगैरे झालेले आहेत. एफएसओ चे तुम्हाला हे एक्झाम्पल सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की माझ्याकडे एकच महिना होता मग माझं सिलेक्शन होणार नाही. ठीक आहे, सिलेक्शन होण्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याची मॅक्झिमम पॉसिबिलिटी आहे, कारण की ह्या वेळेस तुम्हाला चान्सेस पण तेवढे आहेत. ठीक आहे, आता याच्यानंतरची जी एक्झामिनेशन होईल, कारण की ॲग्रीची फर्स्ट टाइम डिस्क्रिप्टिव्ह एक्झामिनेशन होती, सगळ्यांसाठीच हा पॅटर्न नवीन होता. ठीक आहे, तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह एक्झामिनेशन बऱ्यापैकी आतापर्यंत कधी दिलेली नव्हती, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी ही एक्झामिनेशन नवीन असणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपण अपेक्षा पण केली नव्हती तर प्रीचं मेरिट एवढं खाली, म्हणजे नाईन्टीच्या आत मेरिट राहील, म्हणजे ही अपेक्षा आपण केली नव्हती. तर त्याच पद्धतीनं मेन्सचं सुद्धा मेरिट लागेल. तर तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, पेपर देऊन या. ठीक आहे, एफएसओचा जरी आपण विचार केला तर एफएसओचं सुद्धा खूप कमी मेरिट लागलं होतं त्यावेळेस, तर जागा पण त्यांच्या आपल्यापेक्षा थोड्याशा कमी होत्या आणि त्यांना सिलेबस वगैरे पण छोटा होता, त्याचबरोबर टाइम वगैरे जो होता त्यांना एक्झाम प्रिपरेशनसाठी सात आठ महिने भेटले होते, तरी सुद्धा खूप कमी मेरिट लागलं आणि आपलं सुद्धा आपण विचार पण करू शकत नाही या पद्धतीचं मेरिट लागल. त्याच्यामुळं एक साधारणतः भरपूर विद्यार्थी वगैरे असेल. आता जर एफएसओचं मेरिट जर बघितलं आपण तर साधारणतः जवळपास साठ सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास मेरिट लागलं होतं बॉईजचं, आणि ओबीसीचं एकशे बावीस आणि एकशे सत्तावीस याप्रमाणे लागलं होतं, म्हणजे चारशे पैकी मी मेरिट सांगत आहे. ठीक आहे, तर त्या रेंजमध्ये किंवा इव्हन त्यापेक्षा कमी सुद्धा आपलं मेरिट लागू शकतं. त्यामुळे तुम्ही टार्गेट ठेवा की ऍटलिस्ट मला दोनशे जरी मार्क आले तरी बेस्ट होईल. ठीक आहे, दोनशे मार्काचं पेपर फर्स्टला शंभर आणि पेपर सेकंडला फर्स्टला शंभर, सेकंडला शंभर, शंभर शंभर मार्क तुम्हाला घेऊन यायचे असं टार्गेट ठेवा. चारशे पैकी चारशे मार्क आपल्याला मिळवायचे नाहीत. ओके, तर जो काय माझा पार्ट होता तो मी या ठिकाणी कंप्लीट केलाय. आता तुमचे जे काही क्वेश्चन वगैरे असतील तर ते क्वेश्चन एकदा घ्या, डिस्कस करूया आपण. क्वेश्चन जे काय असतील ते कमेंट करा. हे इन्स्ट्रक्शन वगैरे आहेत, ठीक आहे. हे बेसिक बेसिक गोष्टी ह्या सगळ्याच एक्झामिनेशनला असतात, पण डिस्क्रिप्टिव्हच्या दृष्टीनं तुम्हाला काय वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत त्या पहिल्या तुम्ही थिंक करा, त्याच्यावर नोट डाऊन करा, त्या गोष्टी सगळ्या घेतल्यात का, आणि त्याच्यानंतरच काय करा तुम्ही एक्झामसाठी निघा. हो बघा, आतापर्यंत तुम्ही जे फॉलो केलंय तेच तुम्ही कंटिन्यू करायचंय. बघा जे काही टेस्ट पेपर मी चेक केले त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे इन्स्ट्रक्शन किंवा कॉमन सुद्धा भरपूर गोष्टी झालेल्या आहेत. इव्हन बॅच चालू असताना पण तुम्हाला सांगत होतो, फॉरेस्टच्या पेपरच्या वेळेस पण सांगितलं, सकाळी तुषार सरांनी पण सांगितलंय, आणि पेपर चेक केल्यानंतर तुम्हाला स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत तुमचे पर्सनल, तेच तुम्ही फॉलो करा, वेगळं काही करायला जाऊ नका. जो तुम्ही अभ्यास आतापर्यंत केलाय, ठीक आहे, जसे टेस्ट पेपर आता लास्ट झालेली टेस्ट पेपर ज्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह केली त्याच पद्धतीने पेपर तुम्हाला द्यायचा आहे. आणि बेस्ट वे आपला पेपर कसा पडणार आहे तर त्यासाठी एक्झाम्पल म्हणून फॉरेस्टचा पेपर बघून जायचा, ठीक आहे. आणि जमलंच तर मला गरज वाटत असेल तर एफ एस ओचा एक पेपर बघायचा, म्हणजे त्याच्यातले कीवर्ड बघायचे तुम्ही कोणत्या कोणत्या वर्डने आपल्या क्वेश्चनची सुरुवात झालेली आहे. टेबल पॅड अलो असते का? बघा आता पॅड वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, सोबत तर तुम्ही घेऊन जा, तिथे अलो जर केलं तर बेस्ट. आणि पहिली गोष्ट तुम्ही त्याच्यावर रायटिंगची प्रॅक्टिस वगैरे तुम्ही केली का त्याच्यावर, किंवा आता बघा भरपूर विद्यार्थी असन की डेस्क वगैरे असन, टेबल वगैरे असन, त्याच्यावर डायरेक्ट तुम्ही लिहितायत, मग काही नवीन गोष्टी नको तिथं व्हायला, ठीक आहे. त्याच्यामुळं जे तुम्ही फॉलो केलंय तेच तुम्ही तिथं फॉलो करा. पॅड वगैरे तुम्हाला घेऊन जायचंय तर पॅड वगैरे तुम्ही घेऊन जा, ठीक आहे. आणि जर तुम्हाला बेंच वगैरे कम्फर्ट वाटत असेल तर तुम्ही बेंचवरच पेपर तुम्ही तुमचा सॉल्व्ह करू शकता. मला वाटतं बऱ्यापैकी तुमचं आता कंटिन्युअसली टेस्टमध्ये किंवा सकाळच्या लेक्चरमध्ये आता मी ह्या कंटिन्युअसली गोष्टी आपल्या वारंवार झालेल्या आहेत, त्याच्यामुळं त्याच्या पलीकडे कोणाची शंका वगैरे नसेल. जर तुमची काही शंका वगैरे असेल तर आज उद्या तुम्ही नेहमी आपल्या जो काही ऑफिसचा नंबर वगैरे आहे किंवा माझा पर्सनल नंबर वगैरे तुमच्या सगळ्यांकडे आहे, त्याच्यावर काय तुम्ही मेसेज कॉल वगैरे तुम्ही करू शकता जर काही तुम्हाला शंका वगैरे असेल तर, ठीक आहे. तर बघा बऱ्यापैकी जे काही लेक्चर वगैरे झालं आणि मी जे काही आता सध्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्यातून तुमचे जे काही शंका वगैरे असतील त्याचं निराकरण झालं असेल अशी अपेक्षा करतो. आणि पर्सनल कॉल मेसेज वगैरे तुम्ही करून तुमचे डाऊट्स वगैरे असेल तर ते विचारू शकता. आणि आता आपण या ठिकाणी थांबूया. आणि जी काय आता आपली अठरा तारखेची एक्झामिनेशन होणार आहे त्यासाठी जो काय आपला RAHURI AGRI ACADEMYचा जो काय आपला परिवार आहे त्याच्याकडून आणि पर्सनल माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना आपली जी काही मेन्स एक्झामिनेशन आहे त्याच्याकरता खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थांबूया आपण या ठिकाणी. धन्यवाद.